नमस्कार मंडळी, सर्वांना जय महाराष्ट्र. पुन्हा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सचिन, पुन्हा मी कोकणी सचिन या मराठी यूट्यूब चॅनल तुमचे सर्वांचे स्वागत करतो. तर मंडळी, आज माझा आहे बड्डे आणि आज बड्डे आहे म्हणून आम्ही जातोय कर्दे डॅममध्ये. आकाश, कुठला डॅम आहे तो?
डॅम आहे, फेमस डॅम आहे तो.
तिथे इथून 14 किलोमीटर आहे. तर आम्ही सर्वात सुट्टी आहे संडे म्हणून, तर सर्व निघालो आहे एकत्र. साई पण आज आला आहे पुण्यातून खास पोहण्यासाठी. तर चला, आमचा कर्द्याचा प्रवास बघूया.
नाही, मी आहे ना.
सुयोग आहे, साई आहे, आकाशभाई, माझी माऊ, आमची अक्का, राहुल, परत शाणू येते परत. साई शिकून तुम्ही आज दापोली झालात, तर दापोली तुम्हाला कशी वाटते?
दापोली तू पाऊस पण चांगला आहे, थंड वातावरण आहे. पुण्यामध्ये बघायला गेलात तर ऊन भरपूर आहे आणि कधीतरी चुकून पाऊस पडतो मी ज्या साईड राहतो तिथे. दापोलीतून भारी वाटते, कारण का नॉर्मली 2 वर्षांनी पाऊस बघतोय दापोलीतला. 2 वर्ष पाऊस बघितला नव्हता दापोलीत. ठीक आहे ना, हा 2 वर्ष आज पाऊस पडल्यानंतर भारी वाटते, म्हणजे गारगार आहे इकडचं एन्व्हायरमेंट.
मग तुम्ही पुण्यात पोहायला जाताय का नाही कुठे?
पुण्यात पोहायला तर काय नाही, पण खेळायला नक्की जातो. पोहण्यासारखं काय नाही पुण्यात, कारण का पाऊस जास्त काही पडत नाही, त्यामुळे काय आपल्यासारखं इकडे पोहण्याचं काय नॉर्मली इकडे साधन आहे, पण इकडे भरपूर आहे काय.
गावाला मजा वाटते पण.
गावाला मजा वाटते.
Okay okay. चला तर मंडळी, आता आम्ही पेट्रोल टाकलं आणि निघालो कर्द्यामध्ये. आज ऊन पण मस्त आहे, सकाळी थोडा पाऊस पडत होता. तर आता ही आमची गिमोणी शाळा आहे आणि पुढे सुद्याबाई. तर चला, आता आमची शेटची टपरी आली पुढे. तर कशा बोलत यार? तर हे आमचे काका, त्यांची ही इथे छोटासा धंदा आहे.
तुझी मजा आहे बाई. अरे मॉल मॉल Mall mall.
तर भाजी बी त्यांच्याकडे सर्व मिळते, कुरकुरे बिरकुरे, अंडी बिंडी काय.
हा. हो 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 हो.
होलसेल दुकान आहे सर्व. काय म्हणताय अजून?
काय नाही, आमचं हे रोडला एक दुकान आहे मस्तपैकी.
हां,
सर्व भाजी भेटेल तुम्हाला.
अजून काय काय मिळतं?
हर एक प्रकारची भाजी भेटेल.
हां
लहान मुलांचे खाऊ भेटेल.
हां.
आलेपाक आमच्याकडे स्पेशल आलेपाक भेटेल. हा, या तुम्ही आमच्या मॉलला एक वेळ व्हिजिट द्या.
ओके ओके Okay okay.
बघा तुम्ही कसं काय होते. हे आमचे काका, हे आमचे काका आमचे इकडचे आहेत.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.
हा, ओके.
हा, आकडा इथून आमची सीमा क्रॉस होते आणि याच्या पुढे लागतो का आसूद.
तर आता आमचा कर्द्यामध्ये प्रवेश झालेला आहे. इथून कर्दे सीमा चालू होते. आणि इकडे हॉटेल बघू शकता किती आहेत ते. आणि इकडे साईडलाच बीच आहे लागूनच. बीच बघू शकता. आज पाणी भरपूर शांत आहे, कारण उद्या आहे नारळ पौर्णिमा. पर्यटक पण आलेले आहेत, बघू शकता. ची माव येते पाठवून. एवढे आम्ही आज सर्व आमच्या भावकीतनं आलो सर्व पोहण्यासाठी. पाटणं कुणाल आहे. पाटणं कुणाल भाई आले आणि सुयोग भाई. बघू शकता आपल्या कोकणातले कसले झाले ते बीचच्या साईडलाच. तसं हॉटेल भरपूर झालेत नाही? आणि आज ऊन पण भरपूर पडलं आहे. तापाटी झाली तापाटी. कोकणातला निसर्ग बघू शकता, किती सुंदर डोंगर आणि हिरवगार सर्व. हेच तर पाऊस पडल्यानंतर आपल्या कोकणात बघण्याची आनंद हाच आहे. सर्व हिरवगार झाडे झुडपं, गवत पण एक नंबर सुंदर आणि डोंगर पण एकदम मस्त असतात. चल, दोन आलो. एक हॉटेल आहे. हा वरचा डोंगर दिसतो, इकडे वरती खांबेवाडी आहे, मानेवाडी आहे, अशी वरती घर आहेत सर्व. इकडे आमची ताई राहते, विमलताई वरती.
पुढं जाय.
काय काय पाणी आहे ना पोहायला? हो, चालेल.
संपवला पाणी, संपवला.
हाय हाय. चला, आता आम्ही पॉईंटला आलोय. माऊ, शाहू, रमेश शिगवण, सुयोग, कुणाल, आकाश, सुयोग, अजून पाटणे येतात दोघं जणं. तर आमच्या पॉईंटला आलो आहोत. तिथे आम्ही आज थोडं एन्जॉय करणार, पोहणार जरा. पाणी गदूळ आहे काय रे?
हे हिला घे.
थोडं पाणी गदूळ आहे ना?
साई शिगवण, आमचा डॅम कसा वाटला? तर हे डॅम आहे छोटं, लहान पोहण्यासाठी पोरांसाठी खाली आहे आणि मोठ्यांसाठी वरती आहे. दोन पुरुष आहे वरचं आणि खालती कमरेएवढं पाणी होतं. कर्द्यामध्ये एक, मानेवाडीमध्ये हे. चला आता आमची सर्व तयारी करायला लागली पोहण्याची. माऊ, तुझी ही काढ, टी शर्ट काढून ठेव. रमेश शेठ बघ कसे कापत कापत उतरतायत ते. <laughs> त्याचा पाय दुखतोय, त्यांना गटारी भारी पडले त्यामुळे. आणि काकडी खात जात आहेत. आज उपवास असतो यांचा काहीतरी.
उपवास आहे, श्रावण चालू आहे.
हां, सावकाश. हां, तिथं जवळ छोट्या पाण्याचं ठेव. तर आता सुरुवात केली आलेल्या डॅमची जरा मजा घेण्यासाठी. नको नको. कुणाल, आकाश, सुयोग, साई. इथे दिसते पाणी इथं खोल आहे आणि बाकी ठिकाणी पाय टेकतात. बरीचशी लोक इकडे येऊन पोहून जातात. आज पण कोणतरी येऊन गेले पोहून. तुमचा आकाशभाई किती दिवस म्हणत होता जाऊया जाऊया जाऊया, तो आज मुहूर्त लागलाय. हो, आणि आज आमचा साई पुण्यातनं आलाय, म्हणजे तो या पाण्याचा लय आनंद घेणार. तर पुण्यामध्ये पाणी नाही ना असं पोहण्यासाठी, त्यामुळे. खाली बघू शकता रमेश शिगवण लहान पोरांच्या खड्ड्यात पोहत आहेत. रमेश शेठ. आणि ती इकडे माऊ आमची, माझी, इकडे विजय शिगवण आमचे आणि आमचे भाई गावातले राहुल शेठ. कारण पाऊस कमी झाल्यामुळे 8-10 दिवस पाऊस नाही आहे आणि आता बारीक बारीक चालू झालं आहे आणि त्यामुळे पाणी थोडं कमी झालं आहे. तर आणि पाऊस हो मार. सुयोगने उडी टाकली पहिलीच, तिथंच खोल खड्डा आहे मोठा. पुणेवाले साई आमचे. हां, खोल आहे तिथं, खोल आहे. आकाशभाईंनी खाटला मारला डायरेक्ट. खाटला म्हणजे त्याचा फेमस आहे एक नंबर. आमच्या गणपती विसर्जन करतो तेव्हाही त्याचा खाटलाच असतो कधी. कुणाल मार, कुणाल. मावस सावकाश हा. माऊ बघू शकता माझी कशी बसली ती. <laughs> रमेश शेट्टी एन्जॉय करतायत. हे रुपया पो, रुपया पो पो. मार मार. हा, भारी भारी भारी, एक नंबर, एक नंबर. नाद नाही. शिकते ती, पोहणार, तिला खाली पोहू दे. कॅन आणा इथं, कॅन खरा. थांबा जरा, थांबा. दमलात काय लगेच? जरा आनंद घ्या जरा पाण्याचा. हा.
उभी राहा, उभी राहा शानू. वरती पूर्ण डोंगर आहे, बघू शकता. आणि मधनंच मस्त डॅम छोटं केलंय. साई उडी मारतोय आता. साई मार, चल. मार मार, फटाफट मार. मारल मारल, ती शिकल बरोबर. कॅन बांधली होती, कॅन मालकच राहिली असते. खोल किती आहे बघ, खोल. खोल किती आहे बघ. दोन पुरुष आहे, दोन पुरुष. जा खाली जा. दोन पुरुष आहे ना? दोन पुरुष. दोन पुरुष आहे बरोबर. गावाकडील निसर्ग खूप सुंदर आहे, बघू शकता. इकडे बाग आहे सर्व वरती.
जा. दोन पुरुष.
आज डोक्यावर आहे. एकदम इझी आहे, काही टेन्शन नाही. आणि तिकडी 20 रुपयाचा दिवस जरी नाही पोहता आला तरी फक्त हातांवर जाऊ शकतो.
इझी पाणी आहे. टाका टाका, चला. मार मार, उलटी उलटा उलटी. टाक टाक टाक. मस्त. मार म्हणजे टाक.
उलटा बनवेल त्याच्यापेक्षा सोपं. फक्त आडवा व्हायचं आणि पाय मारत राहायचं सायकल.
हा ताई, वरनं जा, वरनं मार. हो, वरती याचा सर्व जुगाड चाललाय, शॉर्टकट मारायचा. पाय सरतील, पाय सरतील. टाक टाक, चल. टाक टाक, चल. किती वर विचार करतो, टाक.
टाक टाक, किती वेळ? हा, एवढा विचार करतोस टाकायला? कसरत चालले बांधव. पडशील पडशील आहे. रोज कसरत करू नको. मधी मार, मधी मार, मार. तर रसीचे तर मार, रसीच्या टोकात. जवळच मारला. साई दे, पुढं मार. मी इकडे पुढं मार जरा. साई ये. पुढं मार, पुढं मार. <laughs> हा, जरा पुढं मार आकाश. पुढं मार, पुढं. हा, मार.
ह्याच्यावरून पाणी चाललं होतं, ह्याच्यावरून पाणी होतं.
मार मार, चल मुंडाच मार. नाही ना, हाय मार. मार चल, मुंडा मार, मुंडा. फेमस मुंडा आहे तुझा, मार. हा, मग किती वेळ विचार, मार. <laughs> मुंडा बघ. <laughs> मस्त मारलास मुंडा. सॉलिड एकदम.
पोरांची एन्जॉय फुल झाले. चल, भरपूर पोलेत, मस्तच. चल मार मार. आता कुणाल आमचा मारतोय, काय मारतोय का माहीत नाही. मुंडा मारतोय, खाटला मारतोय. मार चल. मार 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 मार. मार रे, किती वेळ विचार करतोय? त्यांची काही इच्छा होत नाही मुंडा मारायची, तर रमेश कोणी एन्जॉय करतोय. मार चल, मार मार चल. हा पुढं मार, पुढं. हा <laughs> मार. पाय लावून आलाय तो. चल मार आकाश. मार मार, चल मार लवकर. आता प्रयत्न चाललाय गोंद्याचा. आहेत 5 जण, किती थर लावतात ते बघूया आपण. कुणाल खाली आहे, थराळ आणि सुयोग जातोय वरती. त्याच्यावरती आकाश यायचा वाटतोय, बघूया आपण त्यांचे नियोजन काय आहे ते. हा बरोबर बरोबर आहे. परत थराला सुरुवात आहे. उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
जिंकले हो, जिंकले हो तुम्ही. एक्क्यावर एक्का, दोन एक्के. सुक्या जागेवर पोहण्याचा एन्जॉय घेतोय रमेश शिगवण आमचा. परत तिसरी ट्राय चालू आहे. तीन एक्के घ्यायचा प्लॅनिंग आहे. किती तीन एक्के काय? अरे वरती कोण जाणार? आता घरी जायची तयारी सर्व, तर सेल्फी काढून घेतात सर्व.
चला आता बस. चला बस जरा. हौस का अजून फिटत नाही त्यांची पोहण्याची. चला तर आता मी जातोय घरी, निघतोय.